मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात दिवसाची. तर आज आहे शुक्रवार, तर म्हटलं चला व्लॉगला सुरुवात करूया आजची. तर सकाळची सगळी कामं वगैरे करून झालेली आहेत आणि म्हटलं चला आता स्वयंपाकाची तयारी करणार होती, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर चला बघूया, अजून ठरलं नाही काय बनवायचं स्वयंपाकाला, पण चला म्हटलं ब्लॉग तर स्टार्ट करूया. कपडे वगैरे वाळत घातले, बसले होते. आज जरा कंटाळा आलेला होता कामं करायचा सुद्धा. तर कपडे काढून बाकीचे तर काढले आहेत आणि झालंय. चला बघूया पुढे काय काय होतं. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सकाळची सगळी कामं झाली होती, मग स्वयंपाकाच्या टायमाला व्हिडिओ स्टार्ट केला. म्हटलं चला आता कांदा वगैरे कट करून घेतला आहे, बाकीची तयारी वगैरे करून घेतलेली आहे मी. कधी कधी असतं ना की भाजीला काय बनवायचं समजत नाही, तर चला बघूया काय बनवत आहे मी ते. हे बघा, छानपैकी असा कांदा परतून झालेला आहे आणि मस्त चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत आपण. तर कांदा छान लाल झालेला आहे, याच्यापेक्षा अजून थोडा डार्क करायचा असेल तुम्हाला तर करू शकता. आता हा कांदा मी ते काढून घेते ताटामध्ये. त्यानंतर इथे खोबरंसुद्धा मी असंच भाजून घेणार आहे. खोबरंसुद्धा छान असं भाजून झालं आहे, ते काढून घेते आणि गॅस बंद करते मी. हे बघा, ताटात काढून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मसाले इथे भाजून घेतलेला आहे. हा एक टोमॅटो घेतलेला आहे मी इथे. त्याच्यानंतर अद्रक आहे थोडंसं, त्याच्यानंतर इथे लसूण पण घेतलेला आहे. तर ह्या वस्तू आहे. कांदा भाजून घेतला, खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे आणि हे सगळं मिक्स करून मी इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये छानपैकी मसाला असा बारीक वाटून घेणार आहे. आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये मी छान वाटण करून घेते अगदी बारीक असं. कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे हा बघा छानपैकी असा मसाला वाटून झालेला आहे, बारीक असा वाटून घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे. चार ते पाच चमचे तेल आहे, हे टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालंय, एक चमचा याच्यामध्ये चण्याचं पीठ टाकलंय. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे चण्याचं पीठ आपल्याला, याच्याने ग्रेव्ही अगदी थिक होते. आणि त्याच्यानंतर जो मसाला वाटून घेतला आहे हा मसाला आपण याच्यात टाकून घेणार.
मसाला टाकून घेतला आहे. याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. एक ते तुम्ही किती खाता त्यानुसार टाकून घ्यायची आहे. तीन चमचे मी इथे टाकून घेणार आहे. त्यानंतर गरम मसाला टाकून घ्यायचा आहे दोन ते तीन चमचे, एक चमचा धणा पावडर आणि छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आता याला. हे बघा, छानपैकी असा मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये चांगला परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये या भांड्यात आपण जो मसाला वाटून घेतला त्याच्यातच थोडं पाणी टाकून याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी याला थोडा वेळ अगदी एक ते दोन मिनटं आपण याला चांगला परतून घ्यायचा आणि असाच ठेवायचा. याला छानपैकी असं तेल सुटतं तोपर्यंत. छानपैकी तेल आलं आहे वर. आपण याच्यात ग्रेव्ही तुम्हाला किती हवी त्यानुसार याच्यात पाणी टाकून घ्यायचं. पण याच्यात पाणी टाकून घेतलं आहे, तीन ते साडेतीन ग्लास टाकून घेतलेला आहे. कारण आपण जे बनवणार आहोत ते अगदी म्हणजे याच्यात टाकल्यावर आपल्याला थोडासा याला ग्रेव्ही पाहिजे आहे, तर त्याच्यासाठी अजून ती उकळेलसुद्धा, तर म्हणून साडेतीन ग्लास पाणी मी याच्यात टाकून घेतलेलं आहे. तर आता याला मीडियम फ्लेमवर आता छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे. मेथीची भाजी आपण नेहमीच खात असतो, तर कोरडी वगैरे असं बनवून, तर आज वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. आमटी आपली बनवून म्हणजे रस्सा ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला एक वाटकं घेतलेलं आहे इथे, त्याच्यामध्ये आपल्याला मेथीची भाजी घ्यायची आहे आणि छान अगदी मस्त टेस्टी अशी भाजी होणार आहे. तर आता आपण त्याचं सारण बनवून घेऊया. तर हे बघा, इथे मेथीची भाजी घेतली होती, कापून आणि स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेली आहे मी इथे. थोडी कट करून घेतली, काड्या वगैरे कमी घ्यायच्या, पान पानात जास्त घ्यायचे. तर ही भाजी आपण याच्यात टाकून घेऊया. तर मेथीची भाजी इथे घेऊन घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला आवडत असेल त्यानुसार नाही घेतले कांदा आणि ही हिरवी मिरची तरीही चालणार आहे, फक्त मेथीची भाजी घ्यायची आहे आणि त्याच्यात तुम्ही लाल मिरची पावडर वगैरे हळद टाकू शकता. तर मी इथे कांदा घेतलेला आहे, दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले आहेत. त्याच्यानंतर हिरवी मिरची घेतली आहे एक मोठी, ही तिखट नाही आहे म्हणून घेतली आहे, तर ही टाकून घेणार आहे याच्यामध्ये. आणि याच्यात आपल्याला लागणार आहे चण्याचं पीठ, तर हे अर्धी वाटी भरून मी इथे चण्याचं पीठ घेऊन घेतलेलं आहे, हे सुद्धा टाकून घ्यायचं याच्यामध्ये.
याच्यात थोडंसं अजवाईन टाकून घ्यायचं आहे, थोडंसं जिरा पावडर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घेते आधी, आपल्याला लागेल त्यानुसार आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण जसं भजीला बेटर बनवतो ना तितकं जास्त पातळ न करता थोडंसं असं घट्टसर ठेवायचं आहे. थोडंसं पीठ उरवलं होतं मी, ते टाकून घेते. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं पीठ मी इथे मोडून घेतलेलं आहे, भिजवून घेतलेलं आहे. आपण भजीला करतो त्याप्रमाणे हे बघा असं टाकून टाकलं गेलं पाहिजे, या पद्धतीने करून घ्यायचं आहे. हे बघा, तर छान असं आपलं बेटर झालेलं आहे. तेल गरम करून झालेलं आहे. थोडी स्लो फ्लेम करून घेते आता. आणि याच्यात आपल्याला छानपैकी अशी छोट्या छोट्या वड्या म्हणा किंवा मग भजी म्हणा अशी सोडून घ्यायची आहे. तुम्ही याला स्टीम सुद्धा करू शकता. असे पाणी ठेवायचं, जाळी ठेवली का त्याच्यानंतर त्याच्यावर असे छोटे छोटे तोडून ठेवले, स्टीम करून टाकले तरीही चालतात. पण हे अगदी मी इथे तळून घेणार आहे. छानपैकी छोटी छोटी भजी याची बनवून घेणार आहे. आणि छान याला फेटून घ्यायचं आहे. पीठ चांगलं फेटलं ना तर ते फुलतं. आपल्याला त्याच्यात खायचा आपला सोडा असतो, कुकिंग सोडा, तो नाही टाकला तरीही चालतं. छान फुलतात मग ते. हे अशा पद्धतीने इथे टाकून घेतलेले आहेत. आता याला छानपैकी आपण भजी तळतो ना त्याच पद्धतीने मस्त अशी तळून घ्यायची आहे आणि मग प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता मी याला पलटून घेते. दुसऱ्या दोघी साईडने छानपैकी अशा क्रिस्पी थोड्या अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत त्या, म्हणजे तळून घ्यायच्या आहेत. मीडियम फ्लेमवर छान अशा गुलाबी रंगावर तळून घ्यायच्या.
तर हे बघा छान असे गुलाबी रंगावर झाले. एक दोन वेळा असे पलटून घेतले. थोडंसं आपल्याला भजी बनवताना थोडं पेशन्स ठेवायचं. हाय फ्लेवर हाय फ्लेमवर जर केलं ना आपण तर ती जळते आणि तिचा रंग लाल होतो एकदम, आणि आतमधून खायला अगदी टेस्टी अशी लागत नाही. पण मीडियम फ्लेमवर तुम्ही छान त्याला अलट पलट करत राहिलं ना आणि छान गुलाबी रंगावर आली की क्रिस्पी पण असते आणि तिचा कलरही छान दिसतो, खायलाही टेस्टी लागते. तर आता ही झालेली आहे, तर आता ही काढून घ्यायची एका भांड्यामध्ये. तर हे बघा अशा पद्धतीने छान अशी रेडी झालेली आहे. दुसरी सुद्धा मी अशाच पद्धतीने इथे करून घेते, जास्त मोठी नाही बनवायची. छान अशी भजी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आपल्या ग्रेव्हीसुद्धा अगदी अशी छान झालेली आहे. ग्रेव्हीसुद्धा अगदी छान झालेली आहे, उकळी आलेली आहे तिला. तर याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यावर आणि जेव्हा तुम्हाला ही ताटामध्ये द्यायची असेल त्या टायमाला तुम्हाला याच्यात भजी सोडून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने, हे बघा छानपैकी अशा पद्धतीने इथे हे सगळे भजी याच्यात टाकून घ्यायचे आणि मस्त अशी आपली तर्रीदार रश्शेवाली मस्त मेथीची भाजी तयार झालेली आहे. मेथीच्या भाजीची आमटी म्हणा किंवा काही म्हणू शकता तुम्ही याला, पण ही भाजी अगदी टेस्टी लागते. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, गरमागरम वाफळत्या भातासोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता, पराठ्यासोबतही खाऊ शकता तुम्ही छानपैकी बनवून, किंवा मग ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी इतकी छान मस्त अशी तुम्ही बघू शकताय. छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे तिला आणि खूप टेस्टी होते ही भाजी. नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा.
तर चला छानपैकी भाजी बनवून तयार झालेली आहे. आता जेवणाची तयारी वगैरे करते, जेवणाला घेते आणि ताट वाढला की मग तुम्हाला छानपैकी दाखवते. चला, ताट वाढून झालेला आहे. भाजी, चपाती, थोडासा छान गरमागरम भात आणि सॅलड घेतलेला आहे. छान कैरी आहे आणि कांदा आणि लिंबूची फोड, अगदी मस्त लिंबूचा रस टाकून अगदी टेस्टी अशी भाजी आपली तयार आहे. तर नक्कीच ट्राय करा तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती ते. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री असतं, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत. आणि व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा शेअर करू शकता आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे येणारे व्हिडिओचे छान छान नवीन नोटिफिकेशन.